तर हा आहे नांदुरा रोड आणि मी आज जाणार आहे जिल्हा व सत्र न्यायालय म्हणजे सिव्हील कोर्ट खामगावचं, ते तुम्हाला दाखवणार आहे. हे लवकरच डिमॉलिश केलं जाईल आणि इथे नवीन वास्तू उभी राहील, नवीन कोर्ट. त्याच्यासाठी असे निळ्या रंगाचे त्यांनी ते टीन लावले आहे, पत्रे लावत आहे, सगळीकडून कव्हर केलं जात आहे. आणि हा दोन प्रवेशद्वार आहे कोर्टाला, एक त्या भागात आहे तिकडे, तिथेही लिहिलं आहे दिवाणी आणि फौजदारी न्यायालय खामगाव, आणि एक हे मुख्य प्रवेशद्वार. तिथनं आता मी तुम्हाला दाखवतो आज जाऊन. इथे आल्या आल्या मग इकडे ना बॉन्ड वगैरे काय काय भेटायचे. तिथे लिहिलेलं आहे की कार्यालय तालुका विधी सेवा समिती खामगाव, तिथे फर्स्ट नंबरवर. मग इकडे बॉन्ड वगैरे भेटायचे, इथे महिला वकील कक्ष, आणि ह्या सगळ्या इमारती ज्या आहेत त्या ब्रिटिश काळातल्या आहे. आणि मग इकडनं ही मुख्य इमारत आहे खामगाव कोर्टाची, Civil Court Khamgaon, 1907. तसं तुम्हाला दिसतही असणार, अगदी सुंदर आणि प्रशस्त अशी इमारत आहे. पण याहीपेक्षा मोठं कदाचित आता सध्या ते बांधणार आहे. इकडे वॉशरूम्स आहेत या भागात. तिकडे जो कोनशिला समारंभ झाला होता, इनॉग्रेशन जागेचं, तेही त्यांनी त्याचं फलक तिथे आहे. माननीय न्यायमूर्ती भूषण गवई यांनी तो दिनांक 6 ऑक्टोबर 2024ला केला होता. सो ही बघा, ही अशी इमारत आहे. सच अ ब्युटिफुल, अगदी ब्रिटिश काळातली इमारत आहे. तिथे पोस्ट लेटर बॉक्स आहे, तुम्ही वर पाहू शकता, लिहिलेलं आहे Civil Court 1907 Khamgaon. पॅसेज आहे सुंदर असं. पाडणार आहे ना ही आता आणि नवीन बांधणार. <laughs> हे बघा किती सुंदर ना, म्हणजे विचार करा, ही 1907 मधली इमारत आहे. मी बऱ्याचदा इकडे आलो आहे. हे बघा, आत्ता तर हे बंद आहे, नो, पण याच्या भिंती फारच अशा जाड अशा भिंती आहे. रूम्स आहे which is again बंद आहेत. नक्कल विभाग. हे बघा कसं पॅसेज असायचं याचे, किती सुंदर वास्तू आहे ना. पण आता काळाच्या ओघात ती लहान झाली आणि आता ती बंदच झाली आहे. हे बघा, सगळं कामकाज शिफ्ट झालं आहे ऑलरेडी आणि मी फिरतो आहे असा हे कोर्ट तुम्हाला दाखवतो आहे.